येताना पेप्सी घेऊन आलत, वाढ झार लागते त्या शान पेप्सी म्हणून।
अ भाऊजी, गाडी चावी द्या इकडं, गाडी चावी द्या। बोंबलत फिराय तुम्हाला पैसा नाही। चावी द्या गाडीची, द्या गाडीची चावी।
निघाली बघा मी अभि। लय भारी आपलं चालू आहे काम। काही चटणी जात जात पार्शील टाकायची आणि जायचं योगा। परस घेतली, परस मध्ये आहे पैसा आहे तर दोन रुपये वा खर्चाला नका बघा आपल्याला। बाहेर जायचं म्हणलं इकडे गाडी काढली त्यांनी। आता वळवा माघारी अशी वळवा वळा नका। भाऊजी गेल तर पोरं आणाय शाळेत दोघं येताना पेप्सी घेऊन आलत, वाढ झार लागते त्या शान पेप्सी म्हणून।
अ भाऊजी, गाडी चावी द्या इकडं, गाडी चावी द्या। बोंबलत फिराय तुम्हाला पैसा नाही। चावी द्या गाडीची, द्या गाडीची चावी। हा, बायकोला घेऊन बोंबलत फिरताय, चावी द्या गाडी। कशी फिरते मला बघायचं आहे तिला। हा, चावी द्या गाडीची। आय बाई पण आहे का काही माणूस ऐकत नाही व्हायचं का? आय, चावी द्या गाडीची, चावी द्या गाडीची, मला पाहिजे। आ, बायको घेऊन कुठे चाललाय? कुठे चाललाय बायको घेऊन? नाही नाही, बायको घेऊन कुठे चाललाय?
तुला काय करायचं मला?
काय करायचंय म्हणजे? बोंबलत फिरता का? नाही नाही, बोंबलत फिरता का?
आम्हाला फोन.
मी चालणार कारभारी नाही करायची। हा हा, जायचं नाही कुठे सकट। हा, चावी द्या करायची इकडं, इकडं काय द्या चावी, चावी द्या गाडीची।
चला चला ए, चला
हा,
बसू का? उघडा मागचं मागचं उघडा, काच उघडा, मॅच मी काढते।
उघड उघडलं की बस की, तिला काय भीती आहे?
तू जायच नाही, चल चल तिकडं, हे जायच नाही तो.
तू कोण मालकी लावून घ्यायचं माझी?
नाही, तू कुठे चालली मग? कुठे चालली तू?
कुठं का जाईना? तुला काय सांगू मी?
हा, सारखी बोंबलत फिरायला पाहिजे आहे का नाही तुला?
काय सांगू तुला?
नाही नाही, तुला सारखं बोंबलत फिरायला पाहिजे.
बोंबला तर फिरायचं, बोंबलात फिराय हाटलात खाया चालली मी.
मग चाललीच की.
काल नवरा आला खाऊन, आज मी चालली.
हा, बॅग अडकून परत मोबाईल, चांगली साडी, नखरे करायला तुला पाहिजे आहे का नाही?
मग मग परत अडकावली. मग तुझं आली,
हा, मी नाही घेत, तुझ्या बाबांनी घेतली या.
तो घेऊन दिली का? तो घेऊन दिली का? मग माप माझी कशाला काढते तू?
हा, मामा पकडते मग कशाला चालली आता?
माझी माप तू बी जा माझ्या आणि तुला करावं ना म्हणते का टापटीपीत मी?
नाही नाही, कशाला चालली आता? हा, मग आता जनावर कोण राखायचं?
हा, जनावर घातलं सकाळ संध्याकाळच्या टायमिंगला घालतात भाऊजी.
हा, होय, आणि बा- भाऊजीला काय का- काम नाही बे? हा, नाही नाही, भाऊजीला कामाला ठेवलंय का इथं?
काम नाही म्हणजे त्यांची सहमती त्यांची सहमती घेतली आम्ही.
नाही नाही, भाऊजीला कामाला ठेवलंय का? हा, तो म्हणायचं जावा भाऊजी फिरून या तुम्ही, मेला जनावर राखते.
तुला काय करायचं आहे? त्यांना उन्हात ह्या गाडीत वाटत नाही, त्यांना उन्हात वाटत नाही ह्या गाडीत.
असे बोलतीस का काय एखाद्या दिवशी? वय वय, आणि तुला कसं वाटतंय?
हा, मला मला जा वाटतं.
हा, तुला बोंबलत फिरायचं वय आहे का नाही?
हा, जा वाटतं मला, फिरू वाटतं मला, बोंबलत फिरू वाटतं.
हा, नाही नाही, मी- मला गाडीत चावी द्या, मी गाडीत बसून देत नाही कुणाला. गाडीत चावी द्या भाऊजी, रका रका बघू नका, गाडीत चावी द्या, दे चावी. मी जाऊन देत नाही कुणाला असं कट. हा, तू काय बी कर.
तुमच्या मनाने जावं आहे का मी? का नाही जावं आहे?
जा जा.
जा बरी बायको जाऊन जाऊ दे ना की मला.
तिला काय?
आवा ना, मला टेन्शन देऊ नका, मला येतोय तोंडाला.
चालत
ए, का ते किती पिशवी किती होती?
बस पकडणार ती पैसे उघड की तुला काय दारू उघड देत नाही का ती?
अहो लोक आहे बसलो या.
काढलं गेलो का ते की तिला टाकलून का या डागात करू नकोस.
मी काय ए, मी काय तुमच्या बायको आहे काय? मला नीट बोलायचं.
अ, तुझा तुझा नवरा आहे का?
हा.
तू कशी बोलतेस?
ना- मग काय गं, काय करू?
हा?
ए
ए
नवऱ्याला बोलल्यावर बोलायचं नाही.
जाऊ दे,
मागवायचं बावन भाऊजाई चालले बोंबलत फिराय, तुम्हाला ठेवलं जनावर राखायला.
आ जाऊ दे मग, मग ठेवू दे मग जाऊ
हा
तू काय तू करते का काडीचं काम?
दे.
अम, ए, मला काय घेणं नाही, मला काय घेणं नाही, मला काय घेणं नाही.
करते का? तू हात करून घालते का आम्हाला? आमची माप कराय तू खायला घातलेस का आम्हाला?
हा नाही नाही तुम्हाला खायला घालाय, तुम्हाला आता सगळं हॉटेलात आहे, मला मी कचरा घालायला लागतंय.
हा? अ, मग खाल्लेस ना, जा की पड जा, पसार जा घरात.
हा अ, पसरून नाही तर काय करू, तुला काय घेणं नाही.
हा येरीवर आम्ही काम करताना पसार जा. आम्ही कुठं चाललो? कशी बाहेर निघतेस का?
नाही मग तेवढंच पाहिजे मला.
हा आम्ही करणार बी रुबाबात काम करणार बी, रुबाबात फिरणार बी.
होय होय होय.
तुझ्या गत नुसतं दुसऱ्याला आडपाय घाला येत नाही आम्हाला.
अगं अगं बाय दाबले निघायला लागलं की हाय हाय हाय.
हा दुसऱ्या गत तुझ्या पत आडपाय घाला येत नाही आम्हाला.
हा नाही नाही मग तेच म्हणले, माझ्या पैशावर आईस करते तो, तुझ्या शेमतेव नाही करत, माझ्या पैशावर आईस करते.
हा कर लय कमावलंच रातभर येळभर तुला झोप नाही ना?
हा मग झोपच नव्हते की आता दोन तीन महिने काम करणं बोंबलत बसायला लागले.
झोप नाही तुला रातभर येळभर.
इतके दिवस मी केलं त्याचं पैशाचं फिरतेस का आता?
माझ्या आधी तुझं लगीन झाले का?
हा नाही नाही इतके दिवस काय होतं का, होतं का काय बांधकाम आहे, हा?
इतक्या दिवस तुझं जन्मल्यापासून काम इथंच करून आणून देत होतीस काय? हा इतक्या दिवस काम करून बांधकाम होते का म्हणजे?
ए बस तिच्या का नादाला लागायचं
ए मी लागून दे, ए, मी बसून देत नाही.
ते ते मी कमावलं म्हणते.
हा गाडी, ए, गाडीच माझी आहे.
तुझी काय गाडी आहे का? गाडीचा मालक बसा म्हणतो आम्हाला.
हा आता माझ्या नावे करते गाडी आता.
हा तुझी गाडी आहे कर जा.
चला हा माझी मी करते.
कोण करून देते बघ तुझ्या गावात? आ, तुझ्या गावात नाव फुटकी कवडी करत नाही आम्ही.
हा हा हा, मी करणारच.
तू अशा चालीच्या मध्ये तुझ्या नाव कोण काय करत नाही.
हा नाही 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 करू दे.
हा तुझ्या नावावर करत एक गॅस करून चुकला भाऊजी नाव तुझ्या, त्याच्या नावावर लय डम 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 नाचती या.
तुझ्या करते का? नाही नाही तुझ्या करते का? नाही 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 हा नाही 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 नाही, तुझ्या नावावर कर गाडी, कर तुझ्या नावावर गाडी.
हा माझ्या नाव गाडी करायची मला काय गरज नाही.
हा नाही नाही कर की तुझ्या नावावर, म्हणजे हक्क होईल तुझा.
माझ्या नाव करायची काय गरज नाही. दिराचं नाव आहे, दिरा आम्हाला मान सन्मान देतो, आम्हाला तेवढं बाद झालं.
होय माणसावर मान, अगं माणसावर मान देता म्हणतर दिनाला बोलतेस.
हा बाद झालं आम्हाला.
आ काय बोलतेस?
काय बोलते काय बोलते? हा
मी जात. अ, काय म्हणले काय की बाय सकाळी मला काय ते शब्द आठवण नाही ना, मला घर लावून बसली होती, त्यामुळे मला काय टेन्शन देऊ नको.
काय म्हणली मी? आ सरा कुगा जाऊ दे.
मी उघडत नाही.
अगं उशीर होतोय आम्हाला, माघारी यायचंय पुन्हा.
कुठे चालली आहेस? कुठे चालली एवढं सांगून जा मला.
भाऊजी ते इतका दुसका देते भाऊजी.
हा जा, ए, मी जाऊन देत
हा
ए जाऊ दे.
नाही. हा.
नवरा कसा बायकोच्या आडवा येतो तशी येते ही.
अग ती
मी जाऊन देत नाही.
तिचा काय संबंध आहे प्रत्येक कामात आडपाय घालायचा?
ती चालली लंडनला चालली, जाऊ दे.
हा लंडन आवाज टाकुरे बसले भाऊजाई आशा नाही तर तुमच्या लंडनला चालली फिराय चालली. हा जनावर पाणी पाजायचे कळतं का तुला?
पाच के एखाद दिवशी का पाय हात मारते तुझं काय?
हा
हा एखाद दिवशी मारते की पाच के एक तुला कसं पाहिजे सोनं का?
नाही नाही माझा हात पाय मला मग पैसे घेते का? पगार घेते का दुधाचा? नाही नाही दुधाचा पगार घेते का?
सोनं हक्कानं मागते.
नाही नाही दुधाचा पगार घेते का?
ए तिच्या नादाला
दोन पगार घेते
हा
लागू नको, तेल जळतंय इथं.
म्हणजे? अहो,
जाऊ द्या
घाल
पण बसून दिला की.
की.
बुक्की घाल तिला.
बसायचं नाही तो दरवाजा. अं, मीच बसून दे.
बस ग बस ग.
गेले की गेले फिरायला बोंबलत. हा बोंबलत फिरण्याशिवाय काम नाही तिला. हा नेट नको घरचं जनावर जत्रा बा. हा बोंबलत फिरत आहे नवरा बायको टाकले की.
अगं बोंबलत ना तुझ्या जीवावर फिरते ना मी, तुझ्या जीवावर फिरते मी बोंबलत.
नाही नाही नवरा बायको टाकले की फिरायला.
हा माणूस कुठं घरदार सोडून चालत तरी का आडपाया घालतीयच?
हा नाही नाही आ, तुम्हाला काय वाटतं का भाऊजी?
हा
नाही नाही तुमच्या बायका घेऊन फिरायचं काय वाटतं का तुम्हाला?
तुझा मुळा तुझा बोलायचा संबंध नाही अजिबात.
हा संबंध नाही. ए, माझा संबंध नाही. नाही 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 नाही
तू काय संबंध आहे? आम्ही कुठे पण फिरू, तुझा काय संबंध आहे?
नाही नाही कुठे चाललाय तुम्ही नेमकं? कुठे चाललाय तेवढं मला सांगून जा.
आम भाऊजी सांगितलं लंडनला चालू, लंडनला चालू. हा चालू.
लंडनला चाललाय आता?
तुला सांगायची किरकोळ गोष्ट आहे तुला काय यायचं नाही.
आता चाललाय तर यायचं नाही घरी. का तो घरी यायचं नाही.
तुझ्या बापाचं घर आहे का?
हा मग आता माहेरला जा, बोंबलत फिर.
तुझ्या बापाचं घर आहे का?
लंडन जा, कुठं जाणार तिकडं?
बॉम्बलात फिरणार मी माझ्या घरी येणार.
ए, महाबळेश्वरला जा फिरायला,
हा मी जाणार ते
अगे
तुझ्या जाण जा.
येणार मी.
घर माझ्या नाव आहे पट्ट्याच्या.
हा तेवढंच येतं फाट्याच्या नावावर आहे.
हा अगं
हा
काय केलं तुम्ही?
तुझ्या नावावर काय सारखं माझं माझं
नाही नाही काय केलं तुम्ही?
काय
करते ती.
हा
हा तुझ्या मोकळा बाजीराव पण आम्हाला मिरवा येत नाही
केलं म्हणजे?
नाही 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 नाही
ती.
गाडी गाडी आबाच्या नाव आहे माझ्या.
हा
आबाच्या नावावर आहे.
हा
नाही नाही तिच्या नाव करायची ती आता.
वय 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 मग करणारच आहे मी, करणारच आहे ना गाडी आता.
देखळ देखळ कर. हा पुन्हा करते.
हा करणार आहे.
आबा माझा संमत दिली तर आला तुला एक हजार रुपये बक्षीस.
काय एक हजार रुपयाला पेटवता का? चार तोळा सोनं गेलं, हजार रुपयाला कोण पेटवत
हा
चार तोळा म्हणतेस हाताला काम करतेस का ग?
तुमच्या? हा आणा
घरात बाहेर येत आम्ही कुठं चाललो कशी येतेस का?
मग तेवढंच मला पाहिजे असतं.
हा आड पाया घालायला दगड टाकायला रस्त्यावर येतेस का?
नाही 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 मग तुला एवढे दिवस काम करते, आज का बरं फिरायला चालली मग?
येतेस का दगड?
का बरं फिरायला चालली?
का बरं फिरत? माझं काहीतरी कारण असेल, तुला का सांगायचं बे?
हा काय कारण आहे? काय कारण आहे तुझं?
का सांगायचं तुला म्या?
हा काय कारण आहे तेवढं सांग की.
का सांगायचं? तू कोण लागून गेलीस मला विचारणारे?
नाही नाही पूजे मरोदे म्हणून कुठं चालली का? नाही नाही पूजे मरोदे म्हणून कुठं चालली?
हा तू मारू दे. हा तू मारू चालली. हा तुला काय समजायची समज, तुला समजायचं
हा नाही नाही पूजे मरोदे, माझं घर होऊ दे म्हणूनच चालली आजची.
हा म्हणून चालेल.
नाही कशाला जाते?
तुला जे म्हणायचं ना ते समज.
नाही नाही तू ह्यासाठी चालली, दुसरे काय?
तू स्वतःला शानपणा मिरवत आहेस कायम.
जा जा ए जा पुणम्या जा, तू सुकली फिरायला जा जा जा.
स्वतःचा शानपणा तुला पाहिजे. अगं फिरायचं कुठे? मी लंडनला चालले, लंडनला.
ए लंडनला जा, महाबळेश्वरला जा.
बस बस, झोप घरात, दार लावून कूलर लावून झोप.
ए नवरा देईल कुठे घेतला जा.
लंडनला चालली मी. हा
तुला काय नेट आहे बे?
हा मला नेट आहे मी.
काय करशील?
अगं मला कामच येत नाही त्यामुळे मी रोज फिरणार आहे अशी. हा तो चांगल्याला बी वाईट म्हणणार, वाईटाला बी चांगली म्हणणार आहे. चांगल्याला बी वाईट म्हणते, ते वाईटाला बी चांगली म्हणते. या
दगड टाकते तुला रस्त्यावर, तुला दगड दगड कशा घातलाय?
गाडी वाहणार भाऊजी, ती गाडी वाहणार दगडा.
जा आता गाडी घ्या मोरू,
ए तुला काय कळतं बिळतं का नाही काय?
या गाडी घेऊन मग, या गाडी घेऊन आता आताच या गाडी घेऊन या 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 गाडी घेऊन
अगं इडी आहे का तू? ए तुला मिरजे हॉस्पिटल ऍडमिट काय लागते?
या गाडी घेऊन इथंच या गाडी आता अशीच ताकद मुरगाळी पाहिजे. या गाडी घेऊन या, या गाडी घेऊन या.
तू काय करत डोक्या बिक्या पडलीस का ग?
डोक्यावर नाही पडली. हाय डोक्यावर नाही, आता तर चांगली झाली.
डोक्या पडलीस का? हर गोष्टीला भांडणं भांडण्यासारखी करतीयस.
हा हा दगड पडायला
माणूस चाललं तरी सुखासुखी नाही, म्हणजे माणसाचा डबऱ्यात पडून मरण होती का?
पडू दे, मला काय घेणं नाही, मला काय घेणं नाही,
आरी कारी घातलंय माणसाचं नुसतं घरातल्या. तो
मी जाऊनच देत नाही.
काही जायला समजतंय का भाऊजी? बघा बायको जरा तुमच्या समोर तुम्हाला एक शब्द ऐकत नाही ती नाही तुमच्या अंगावर ती आमच्या येते सगळ्याच्या. हा घराला समजा गिळल्यासारखं वाटायला लागलं का हिला?